गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
स्वतःच्या स्वार्थासाठी आणीबाणीच्या काळात काँग्रेसने भारतीय संविधानाची मोडतोड केली आणि आता संविधानावरून भाजपावर बेछूट आरोप केले जातात. पण संविधान बदलण्याची धमक कोणात नाही आणि आम्ही ते कोणाला करू देणार नाही, असा घणाघात केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी शहापूर येथील जाहीर सभेत केला. त्याचबरोबर वस्त्रनगरीच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य देण्याची ग्वाही देतानाच महायुतीचे सरकार येण्यासाठी राहुल आवाडे यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ शहापूर गावचावडी चौक येथे आयोजित जाहीर सभेत मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री श्री गडकरी बोलत होते. पुढे बोलताना नामदार गडकरी यांनी स्वातंत्र्यानंतर ग्रामपंचायतीपासून संसदेपर्यंत सर्वाधिक काळ काँग्रेसची सत्ता होती. मात्र देशाची गरिबी हटली नाही आणि विकासही झाला नाही. पण काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांची गरिबी जरूर हटली. काँग्रेसने देशात फक्त जातीयवादाचं आणि सांप्रदायिकतेचं विष कालवण्याचं काम केलं. पंतप्रधान ग्रामसडक योजना ही भाजपनं सुरू केली. देशातील जवळपास साडेतीन लाख गावांना सर्वप्रथम पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी पक्क्या रस्त्यांनी जोडलं. गरिबी, भूकमारी, बेरोजगारी ही आपली समस्या आहे. आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. गावातल्या तरुण मुलांच्या हाताला काम नाही. कृषी पंप आहे पण वीज नाही अशी स्थिती आहे. या सर्व समस्या सोडवण्यासाठी व देशाच्या, राज्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी भाजपाला सहकार्य करा, असं आवाहन नितीन गडकरी यांनी यावेळी केलं. भाजपने देशात कृषी सिंचन योजना आखली. केंद्र सरकारच्या पुढाकाराने महाराष्ट्रात दोन लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन सिंचनाखाली आणली. शेतकऱ्यांना अन्नदाता नाही तर ऊर्जादाता म्हणून पुढे आणून वेगवेगळ्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर व गाव विकासाला चालना देण्याचं काम भाजप सरकारच्या दहा वर्षाच्या काळात झालं. ही सरकारची सर्वात मोठी उपलब्धता आहे. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणल्याशिवाय शेतकऱ्यांच्या समस्या दूर होणार नाहीत. शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रयोगाबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दर्जेदार व उत्पादन कसे मिळेल यावर भर दिला पाहिजे. आज पेट्रोल व डिझेलवर आपल्या देशाचे बावीस लाख कोटी रुपये खर्च होतात. त्याला पर्याय म्हणून आपल्या देशात इंधन निर्मिती करणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून इथेनॉल, बायोगॅस, सीएनजी हे प्रकल्प राबवणे काळाची गरज आहे. लवकरच देशात इथेनॉलचे चारशे पंप इंडियन ऑइल उभारणार असल्याचं सांगत बायोगॅस निर्मितीवरही उभारण्यावर भर दिला जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
राजकारणात जनता मालक तर लोकप्रतिनिधी सेवक आहे. म्हणून आपण लोकांची सेवा करायची, त्यांचे जीवन सुसह्य करायचं, येथील आर्थिक व सामाजिक परिस्थिती बदलायची आहे. गाव, गरीब, मजूर, शेतकऱ्यांचे कल्याण करायचे आहे. जेव्हा विकासावर बोलता येत नाही तेव्हा लोकांना कन्फ्यूज करण्याचं काम केलं जातं. दलित व मुस्लिम समाजात संभ्रम व भीती निर्माण करण्याचं काम करण्यात येतंय, त्याला बळी पडू नका असं आवाहन नामदार गडकरी यांनी केलं. आमदार प्रकाश आवाडे यांनी देशात व राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रलंबित प्रश्न मार्गी लावले, गतीने विकास सुरू आहे. इचलकरंजी शहर हायटेक बनलं असून या ठिकाणी आवश्यक पायाभूत सुविधांसाठीच्या अपेक्षा वाढत चालल्या आहेत. औद्योगिक प्रगती वेगाने होत असून विजेची कमतरता भासत आहे. एक्सपोर्टसाठी कंटेनर डेपोची गरज असून या ठिकाणी डिस्पॅच सेंटर सुरू करण्याची गरज व्यक्त केली. इचलकरंजीत दररोज चार कोटी मीटर कापडाची निर्मिती होते. त्यापैकी दीड कोटी मीटर कापड हे हायटेक लूमवर होतं आणि हे सर्व कापड ब्रँडेड कंपन्यांकडे जातं. म्हणूनच इचलकरंजी मार्केटिंग सेंटरला जोडावी जोडली जावी. टोयोटा कंपनीच्या माध्यमातून इचलकरंजी परिसरात हायटेक लूमची निर्मिती करण्याची व कबनुरात उड्डाणपूल बांधण्याची आणि उद्योगाला सोलर पॉवर देण्याची मागणी केली. भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी मी आणि प्रकाश आवाडे यांच्या चार दशकांचा अनुभव राहुल आवाडे यांच्या पाठीशी असल्याने मतदारसंघातील कोणतेही काम प्रलंबित राहणार नाही. पंचगंगा प्रदूषण मुक्ती, पंचगंगा घाट सुशोभीकरण, वीज सवलत, तरुणांच्या हाताला काम आदी कामे गतीने मार्गी लागतील. पण विरोधकांकडून आता बुद्धिभेद आणि घराणेशाहीचा आरोप केला जाईल, पण त्याकडे लक्ष न देता सर्वांगीण विकासाचे भविष्य घडवणाऱ्या या निवडणुकीत राहुल आवाडे यांना विक्रमी अशा मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. खासदार धैर्यशील माने यांनी राहुल आवाडे यांना शहापूरचा म्हसोबा आणि विजयाचा गुलाल लागला आहे. इचलकरंजी हे अहोरात्र कष्ट करणारे शहर असून औद्योगिक प्रगती वेगाने होत चालली आहे. मेड इन इंडियाचा पाया हा इचलकरंजीतूनच रोवला गेला. आवाडे यांच्यावर घराणेशाहीचा आरोप होतोय, पण घराणेशाही म्हणून नव्हे तर विकासाचा दृष्टिकोन म्हणून बघा. विरोधकांनी जातीवर बोलण्यापेक्षा विकास कामांवर बोलावं. सांगली कोल्हापूर रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला. हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची दुप्पटऐवजी चौपट नुकसान भरपाईची मागणी पूर्ण करावी अशी मागणी केली. अण्णांचा विषय हार्ड आहे आणि राहुलकडे सामान्यांच्या क्रेडिटचं कार्ड असून मतदारसंघात विकासगंगा येईल. आता विखुरण्याची नव्हे तर एकजूट होऊन मतदारसंघाच्या विकासाच्या उंचीवर पोहोचवण्यासाठी राहुल आवाडे यांना साथ देण्याचं आवाहन केलं. राहुलचा गोलीगत विजय होईल आणि विरोधक झापूक झुपूक करत बसतील असे म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकला.
राहुल आवाडे यांनी वस्त्रोद्योगाच्या वाढीसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीची गरज आहे. त्यासाठी व्याज सवलत, टफ योजना लागू करावी. पंतप्रधान सडक योजनेत काही तांत्रिक त्रुटी आहेत, त्या दूर करून ग्रामीण भागातील रस्ते रुंदीकरणाला चालना द्यावी. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. त्यातून पायाभूत सुविधा निर्माण केल्या जात असून अजूनही पायाभूत सुविधांची गरज आहे. शेतकऱ्यांच्या घामाला चांगला दाम मिळण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने विविध विकासात्मक निर्णय घेतले आहेत. महायुतीचा एकसंधपणा आणि सर्वसामान्यांच्या विश्वासाच्या बळावर माझा विक्रमी विजय निश्चित असून विकास कामातून वस्त्रनगरीचा आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहीन, असं सांगितलं. यावेळी आमदार सौ शशिकला जोल्ले, मिश्रीलाल जाजू, अनिल डाळ्या यांची भाषणं झाली. व्यासपीठावर भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी नगराध्यक्षा सौ अलका स्वामी, प्रकाश दत्तवाडे, शहाजी भोसले, स्वप्नील आवाडे, जयेश बुगड, सौ अश्विनी कुबडगे, सौ उर्मिला गायकवाड, सौ मौसमी आवाडे, रमा फाटक, सतीश मुळीक, तानाजी पवार, प्रसाद खोबरे, अहमद मुजावर, बाळासो कलाकते, विजया पाटील, चंद्रशेखर शहा, राजेश रजपुते, पी एम पाटील, दीपक राशीनकर, सतीश डाळ्या, रवींद्र माने, बाळकृष्ण तोतला, दादासो भाटले, सुभाष मालपाणी, भाऊसो आवळे, किसन शिंदे, रणजित अणुसे आदी उपस्थित होते.